नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी ढाब्यासारखी चटपटीत Anda Bhurji. Anda Bhurji आपण नेहमी बनवतो, अंड्याची चव मात्र तीच असते, फक्त एवढं आहे की ते लोखंडाच्या भांड्यात बनवतात म्हणून अजूनच अंड खरपूस होतं. पाहूयात. आता ढाब्यासारखी Anda Bhurji बनवण्यासाठी मी इथे चार अंडे घेतलेत. चार अंड्यांसाठी दोन टमाटे मोठ्या आकाराचे बारीक चिरून घेतले. त्यानंतर घेतले दोन मोठ्या आकाराचे कांदे मध्यम साईजमध्ये चिरून घेतले. त्यानंतर मूठभर चिरलेली कोथिंबीर, दोन बारीक हिरवी मिरची कट करून घेतलेले. त्यानंतर एक शिमला मिरची बारीक अशी चिरून घेतलेली. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलं. नेहमीच्या तेलपेक्षा थोडंसं तेल जास्त घालायचं. आता तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी घालूया कांदा. त्यानंतर सोबतच घालूया कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि शिमला मिरची. शिमला मिरची कांदा मिरची मस्त असं कांद्यासोबत परतवून घ्यायचे. एक ते दोन मिनिटासाठी मस्त मध्यम आचेवर कांदा मिरची परतवून घेऊयात. हे परतल्यानंतर यात घालूया ठेचलेले लसूण आणि आलं. तर इथे आलं मी थोडंसंच घेतले नावाला एकदम, आणि लसूण मात्र जास्त घेतलेलं आहे. तर लसूण आपल्याला जास्त ठेचायचा नाहीये, तर थोडंसंच लसूण असं जाडसर ठेचून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये अंड्यासोबत क्रंची झालेला लसूण मस्त लागतो. आता यात घालूया मोठे चिरून घेतलेले टोमॅटो. टमाटा जर जास्त घातला तर अंडा भुर्जीला रंगही छान येतो, उग्र वासही कमी येतो आणि चवही फार मस्त येते. ढाब्यावाले सुद्धा जास्त टमाटे वापरता म्हणून अजून एखाद टमाटा जास्त घातला तरी काही हरकत नाही. आता कांदा टोमॅटोसोबत परतवून घेतला. आता पाव चमचा हळद घालून घेऊयात, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा एवढे पावभाजी मसाला. तुम्ही सब्जी मसाला देखील घालू शकता. चवीनुसार मीठ घालून मसाले कांदा टोमॅटोसोबत परतवून घेऊया. गॅस मध्यम ते लो आचेवर करायचा आहे आणि मसाले मस्त टमाट्याच्या पाण्यात परतवून घेऊयात. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असा मसाल्यांचा रंगही छान झाला आहे आणि टोमॅटोही मऊ पडला आहे. टोमॅटोमुळे मस्त असा रंग येतो. फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा परतवून घेऊया आणि आता घालूयात अंडे. तर इथे अंडे तुम्ही फोडून घेऊ शकता किंवा एक एक करून फोडून असेही घालू शकता. तर मी चारही अंडे फोडून घातलेत. आता अंडे मस्त मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि मध्यम आचेवर करून अंड आणि मसाला एकसारखा मिक्स करायचा आहे. आता अंड असं मसाल्यांसोबत मिक्स करता करता असे याचे गोळे होतात. गॅस मोठा करायचा आहे आणि पटपट असं हे अंड्याची भुर्जी करायची आहे. तर उलथाण्याने भांड्याचा आवाज येतो त्या नादातच हे हे पहा अशी याची भुर्जी करत राहायची आहे. तुम्ही पाहिलं असेल की जिथे Anda Bhurji होतो तिथे तव्याचा आवाज फार असा मोठ्याने येतो आणि आपलं लक्ष ऑटोमॅटिकच तिकडे वेधलं जातं. लोखंडाचा तवा असतो किंवा लोखंडाची कढाई असते त्यामध्ये हा अंड्याची भुर्जी खरपूस अशी होते. माझ्याकडे लोखंडाची कढाई नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही मात्र नक्की बनवा किंवा लोखंडाच्या तव्यातही ही Anda Bhurji एकदम ढाब्यासारखी होते. तर हे पहा, या आवाजाच्या नादातच ही अंडा भुर्जीचा असा भुर्जी होते, कुस्करल्या जाते. तुम्ही पाहू शकता आता अशी मोकमोकळी Anda Bhurji झाली आहे आणि खायलाही ही फार एकदम ढाब्यासारखीच लागते. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम Anda Bhurji पावासोबत सर्व करूया. पावासोबत तर छानच लागते, पण चपातीसोबत सुद्धा Anda Bhurji मस्त अशी लागते. तयार आहे आपली ढाब्यासारखी Anda Bhurji. आणि ढाब्यावाल्यासुद्धा ह्याच पद्धतीने Anda Bhurji बनवतात, फक्त लोखंडाच्या भांड्याचा उपयोग करतात. लोखंडाच्या तव्यामध्ये ही Anda Bhurji कुस्करली जाते आणि मस्त अशी सुटसुटीत होते. तर आपण सुद्धा अशीच मोकमोकळी अशी Anda Bhurji तयार केली आहे. इथे पावभाजी मसाला आणि सब्जी मसाल्यामुळे मस्त ढाब्यासारखी सुगंध आणि चवही येते. टोमॅटोचं प्रमाण थोडंसं वाढवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.